जय साईनाथ ग्रुप आयोजित श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र सप्तशृंगी गड भव्य पदयात्रा सोहळा वर्ष आठवे या पालखी पदयात्रा दिंडीचं प्रस्थान खंडोबा मंदिर इथून उत्साहात झालं. यावेळी साई संस्थान सोसायटीचे माजी चेअरमन राजेंद्र जगताप, भाजपचे शहर अध्यक्ष सचिन शिंदे, कोऱ्हाळ्याचे सरपंच अमोल झिंजुर्डे, सामाजिक कार्यकर्ते अरविंद आप्पा कोते, कोऱ्हाळे सोसायटीचे चेअरमन मारुती भांबारे, बापूसाहेब कोते, रायभान डांगे, नामदेव सरोदे, सुनील लोंढे, राजू कुलकर्णी, शिवाजी भांबारे, राजू कुऱ्हाडे, संतोष बनसोडे, शंकर डांगे तसेच जय साईनाथ ग्रुपचे सहकारी तसेच युवा शिर्डी सामाजिक संघटना शंभूराजे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साईबाबा संस्थान कर्मचारी सहकारी सोसायटीचे सर्व कर्मचारी वृंद तसेच आमचे मित्र माननीय अजित भाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली गेले आठ वर्ष झाले जय साईनाथ मित्र मंडळाच्या वतीने शिर्डी ते वणी अशी पायी पदयात्रा होते. खरं म्हणजे साईबाबांच्या साई चरित्रात देखील याचा उल्लेख आहे. शिर्डीहून एका भक्तांनी वणीला जाऊन नवस फेडला होता. त्याच पार्श्वभूमीवर शिर्डीतून बऱ्याच पालख्या या वणीला जात असतात. त्याचप्रमाणे गेल्या आठ वर्षापासून जय साईनाथ मित्र मंडळाची देखील पालखी या ठिकाणी जात आहे. सर्वांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच वातावरण जरा जास्तच थंडीचं असल्यामुळं त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. जाताना येताना आपल्यामुळं कोणालाही त्रास होऊ नये, जेणेकरून शिर्डीकरांचं नाव त्या ठिकाणी बदनाम होईल असा कुठल्याही प्रकारचा व्यवहार करू नये. सर्वांनी सुरक्षित जावं, सुरक्षित जावं. सर्वांच्या मनोइच्छित कामना सप्तशृंगी मातेने पूर्ण कराव्यात अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा सर्व पदयात्री भाविक बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सद्गुरू श्री साईबाबांच्या पावनभूमीमध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी जय साईनाथ ग्रुप पालखीच्या सोहळ्याचं हे आठवं वर्ष आहे. साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचे सर्व कर्मचारी वृंद व शिर्डी ग्रामस्थ आणि माझे सर्व सहकारी मित्र आम्ही सर्व मिळून एकत्र येऊन हे पालखीचं आयोजन केलेलं आहे. हे आमच्या ग्रुपचं आठवं वर्ष आहे. अगदी भक्तिभावामध्ये आम्ही ही साईबाबांच्या नगरीमधून सप्तशृंगी मातेकडे ही पालखी घेऊन जात असतो. ही पालखी सर्व शांततेत होती, कुठल्याही कोणालाही त्रास होत नाही आमच्या पालखीकडून आणि आणि अगदी आनंदाने पालखीचा आम्ही प्रोग्राम आनंदाने साजरा करत असतो.
साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचे कर्मचाऱ्यांचे वतीने श्री अजित जगताप हे दरवर्षी शिर्डी ते सप्तशृंगीगड अशी पालखी नेत असतात. या पालखीचे आज हे आठवे वर्ष आहे. सर्व कर्मचारी बांधवांना मी आज माझे कोते परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज शिर्डी ते श्री सप्तशृंगी देवी या ठिकाणी जय साईनाथ ग्रुपची ही पालखी हे आठवं वर्ष आहे. आयोजित केल्याप्रमाणे दरवर्षी इथून हे खंडोबा मंदिरातून हे पालखीचं प्रस्थान होत आहे. तरी या दिंडीसाठी मी डांगे पाटील कुटुंब करून पुढील वाटचालीस शुभेच्छा.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या चोवीस वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा पंचवीसावे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number त्र्याण्णव पंचवीस ब्याण्णव अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी तसेच पंच्याण्णव अकरा नव्वद एकोणनव्वद नव्याण्णव.